नेपाळमधील राजकीय अस्थिरता आणि त्यामुळे निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर तिथं अडकलेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांना सुखरूप परत आणण्यासाठी राज्य सरकार युद्धपातळीवर प्रयत्न करत आहेत. केंद्रीय परराष्ट्र व्यवहार मंत्रालय तसेच महाराष्ट्र सदन यांच्या माध्यमातून राज्य शासन नेपाळमधील भारतीय दूतावासाच्या संपर्कात आहेत. राजकीय पर्यटकांना आवश्यक ती मदत पुरवण्याचे प्रयत्न करत आहेत. नेपाळमध्ये मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून पर्यटक हे जात असतात. मात्र तिथे निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे ते तिथे अडकले आहेत. नेपाळमध्ये अडकलेल्या प्रत्येक पर्यटकाला सुरक्षितपणे घरी परत आणणे आणि त्यांच्या कुटुंबांना दिलासा देणे हीच प्राथमिकता आहे, असं सरकारच्या वतीने स्पष्ट करण्यात आले. त्यामुळे महाराष्ट्रातील पर्यटकांनी घाबरून जाऊ नये, असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. नेपाळला महाराष्ट्रातून जाणाऱ्या पर्यटकांची संख्या ही मोठी आहे. याच सीझनमध्ये नेपाळच्या सहलीचे आयोजन केले जाते. मात्र यावर्षी तिथे झालेल्या हिंसक आंदोलनाचा फटका सर्वच पर्यटकांना बसलाय. त्यामुळे त्यांचे कुटुंबीय चिंतेत आहेत. मात्र सरकारने त्यांना दिलासा दिलाय. राज्यातील ठाणे, पुणे, मुंबई, लातूर, कोल्हापूर जिल्ह्यातील सुमारे शंभर पर्यटक नेपाळमध्ये अडकले असल्याची माहिती आतापर्यंत मिळाली आहे. त्या व्यतिरिक्त बीड जिल्ह्यातून गेलेले पर्यटक रस्तामार्गे खासगी वाहनाने परत यायला निघालेत. ते उत्तर प्रदेशात गोरखपूरपर्यंत पोहोचलेले आहेत. सर्वाधिक पर्यटक ठाणे जिल्ह्यातील मुरबाड येथील आहेत. त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जातोय. अडकलेल्या पर्यटकांना आवश्यक ती मदत करण्यासाठी राज्य शासन तत्पर असून त्यांच्याशी संपर्क साधून आहेत. सर्व पर्यटक सुरक्षित आहेत, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. नेपाळमध्ये जनरेशन झेड तरुणांनी सुरू केलेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागले. या आंदोलनादरम्यान माजी पंतप्रधान झलनाथ खनाल यांच्या घरावर हल्ला करून त्याला आग लावण्यात आली. या हल्ल्यात गंभीर भाजलेल्या खनाल यांच्या पत्नी राज्यलक्ष्मी चित्रकार यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेमुळे आंदोलनातील मृतांची संख्या एकोणीस पेक्षा जास्त झाली. तर पंतप्रधान, राष्ट्रपतींसह महत्त्वाच्या नेत्यांनी राजीनामे देऊन दुसऱ्या देशात आश्रय घेतलाय. सध्या नेपाळची स्थिती स्फोटक बनली आहे. यावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.